नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता गुडघ्यावर बसून हातात अंगठी घेत अर्जुनने आता सायलीला प्रेमाचे प्रपोज केलेले असते. अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत आणि माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे. आणि अर्जुनचे ते बोलणे ऐकून आता सायली खूप खुश झालेली असते. पाठमोरी सायली आता मनातून खुश होऊन हसत असते. आजूबाजूचे सगळे लोक आता घोळका करून आता त्यांच्या आजूबाजूला उभे असतात. तर आता चैतन्य आणि कुसुमला सुद्धा खूप हायसं वाटलेलं असतं आणि अखेर अर्जुनने त्याच्या प्रेमाची कबुली सायलीला दिलेली असते. आणि त्याच वेळेस आता सायलीला मधुभाऊचे शब्द आठवतात. मधुभाऊने सायलीला सांगितलेले असते की हे बघ, अर्जुन सुभेदाराला आता तोंडही दाखवायचं नाही आणि जरी काही कारणामुळे तो समोर आला तरी तू त्याला बघ बघायचं नाहीस, पाठमोरी व्हायचं आणि त्याच्या समोरून तसंच निघून जायचं, असे शब्द आता सायलीला आठवून सायलीचा चेहरा आता पडलेला असतो. तर आता अर्जुन म्हणतो की पण मिसेस सायली, तुम्ही माझ्याकडे का बघत नाहीत, काहीतरी बोला ना सायली. तर सायली आता गप्प झालेली असते आणि कुसुम सुद्धा आता सायलीकडे बघू लागते. आणि आता सायली कुसुमकडे बघत म्हणते की चल कुसुमताई, आपली बस सुटेल. आणि ते सायलीचे शब्द ऐकताच आता अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो. उठून उभा राहत अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, काहीतरी बोला ना, तुम्ही असे निघून का चाललात? अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, एकदा तरी तुम्ही माझ्याकडे बघा ना. आणि आता सायली पुढे जाऊ लागते. तर आता कुसुम म्हणते की अगं सायली, काय करतेस तू, अर्जुन काय बोलतोय? तर अर्जुन सुद्धा आता सायली पाठीमागे येऊ लागतो. अर्जुन म्हणतो मिसेस सायली, तुम्ही काहीतरी बोला ना. तर आता तडक बॅग घेऊन सायली ही बसकडे जाऊ लागते. अर्जुन म्हणतो मिसेस सायली, तुम्ही मला काय इग्नोर करता, प्लीज काहीतरी सांगा ना. तर आता सायली ही तशीच रागाने बसमध्ये चढते. तर आता कुसुम म्हणते की अगं सायली, बोल ना काहीतरी, अखेर तो क्षण आला आणि स्वतःला असं किती दुःख देणार आहेस. आणि आता अर्जुन सारखा सायलीला म्हणत असतो मिसेस सायली बोला काहीतरी, पण सायली काहीच ऐकायला कुणाचे तयार नसते. आणि अखेर सायली आता बसमध्ये कुसुमसोबत चढते आणि बस आता जाऊ लागते. तर अर्जुन बस पाठीमागे येऊ लागतो आणि अखेर सायली ही दरवाजातून बसमध्ये चढते आणि पाठीमागे अर्जुनकडे बघते. तर आता अर्जुन विनवण्या करत असतो की मिसेस सायली बोला काहीतरी. त्याच वेळेस आता कंडक्टर हा तिथे असतो आणि आता लगेच सायलीची ओढणी त्या दरवाजात अटकलेली असते आणि कंडक्टर तसाच दरवाजा बंद करतो आणि सायली आता तिची ओढणी तशीच आता सोडून पुढे जाऊ लागते आणि सीटवरती बसते. तर अर्जुन आता खिडकीसमोर येत बोला काहीतरी मिसेस सायली असे बोलत असतो आणि पुन्हा आता सायली आता सीटवरती बसून रडू लागते. आणि आता खिडकीतून थापा मारत मोठमोठ्याने ओरडत आता अर्जुन हा सायलीकडे बोलत असतो. तर सायली फक्त रडत असते आणि सायलीने खाली मान घातलेली असते. आणि अखेरीस आता कुसुम आणि सायली आता खाली बघत असतात. तर आता अर्जुन बस मागे पळत असतो.
आणि आता अखेरीस भरधाव वेगाने बस आता पुढे निघून गेलेली असते आणि अर्जुन आता बसच्या पाठीमागे वाऱ्यासारखा धावत आता अखेर उभा राहिलेला असतो आणि बसकडे रडतच उभा असतो. आणि अखेर आता बस जाऊ लागताच आता अर्जुन पुन्हा रडतच दोन्ही गुडघ्यावर खाली बसतो. पण त्याच वेळेस दरवाजात सायलीची अडकलेली ओढणी आता निघून ती ओढणी वाऱ्याने आता बरोबर अर्जुनच्या तोंडावर येते आणि लगेच ती ओढणी आता अर्जुन आपल्या हातात घेतो आणि अर्जुन आता खुश झालेला असतो. अर्जुन विचार करतो की या गोष्टीवरती माझा कधीच विश्वास नव्हता, पण नाही, नक्कीच ही ओढणी बरोबर माझ्याचकडे आली तेव्हा मला देव काहीतरी सांगायचा संकेत देतोय आणि सांगायचा प्रयत्न करतोय. तेव्हा आता लवकरच सायली आणि माझी भेट होईल हेच असा संकेत असल्याचे अर्जुनने ओळखलेले असते. अर्जुन म्हणतो, मिसेस सायलींची ओढणी माझ्याकडे आली याचा एकच अर्थ आहे की मिसेस सायली आणि माझी भेट लवकरच होईल. आणि लगेच आता मोठे डोळे करून भानावर येत अर्जुन उठून उभा राहतो आणि आता त्या बसकडे बघत, त्या दिशेने बघत अर्जुनने आता ती ओढणी आपल्या गळ्यात घातलेली असते आणि गेलेल्या सायलीच्या दिशेने आता अर्जुन बघत असतो. आणि ओल्या चिंब डोळ्यांनी आता अर्जुन म्हणतो की आज मी मला आणि तुम्हाला प्रॉमिस करतो मिसेस सायली, माझं प्रेम मी जिंकून दाखविलच आणि आपण दोघं नक्की एकत्र येऊ असे म्हणत आता ती ओढणी आता अर्जुन तोंडाशी घट्ट धरतो. आणि अर्जुनचे ते प्रेम बघून आता चैतन्याला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. इकडे आता जोशी वकील हाताला आणि तोंडाला पट्ट्या बांधलेल्या अवस्थेत आता डॉक्युमेंट्स घेऊन महिपत आणि साक्षीकडे आलेला असतो आणि आता लगेचच ते डॉक्युमेंट्स आता जोशी खाली बसून एक एक डॉक्युमेंट्स दाखवू लागतो आणि साक्षीच्या सावत्र भावाचं दहावीचं सर्टिफिकेट, बारावीचं सर्टिफिकेट आणि त्यांचे रिझल्ट, त्याचं डेथ सर्टिफिकेट, ज्या अंत्य स्मशानात त्याला जाळलं होतं तिथली पावती, ज्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं त्याची रिसिप्ट, सगळे काही डॉक्युमेंट्स आता जोशीने महिपत आणि साक्षीला दाखवलेले असते. ते बघून आता साक्षी आणि महिपत खूप खुश होतात. साक्षी म्हणते की आणि ह्या मेलेल्या माणसाचे एवढे सगळे डॉक्युमेंट्स, मला तर विश्वासच बसत नाही. तेव्हा आता लगेचच महिपत म्हणतो की आता अर्जुन सुभेदाराला कोर्टात आपण दाखवून देऊ की हे सगळं असं आहे आणि माझी पोरगी हॉटेलमधून डायरेक्टली हॉस्पिटलमध्ये गेली होती तिच्या सावत्र भावाकडे. तर आता जोशी म्हणतो की टेक्नॉलॉजीमध्ये प्रगत झालेल्या त्या टेक्नॉलॉजीचा वापर करून माझ्यासारखा हुशार वकील हे सिद्ध करू शकतो आणि तुम्हाला निर्दोष साबितही करू शकतो. तर आता महिपत आणि साक्षी खूप खुश झालेले असतात.
आणि आता साक्षी तिच्या सावत्र भावाला म्हणजे अथर्वला भेटायला हॉस्पिटलमध्ये गेली होती, जेव्हा तो शेवटच्या घटका मोजत होता. असे म्हणत आता म महिपत वर बघतो आणि म्हणतो की ए अथर्व कुठे गेलास रे बाबा तू. रडतच महिपत म्हणतो की ए बाबा अथर्व कुठे गेला आम्हाला सोडून आणि तुझं काय वय व्हायचं होतं का जायचं. ते आता महिपतचा ड्रामा आणि नाटक बघून आता साक्षी खुश होऊन हसू लागते, तर जोशीसुद्धा मोठमोठ्याने हसू लागतो. आणि आता एवढ्या लवकर तू कुठे गेला रे असे म्हणत महिपत म्हणतो की ए जोशा अरे दात काढू नकोस रे. तर आता महिपत म्हणतो की ए जोशा तिकडे त्या अर्जुन सुभेदाराचं काय चाललं ना त्याच्यावर लक्ष ठेव आणि सगळे डॉक्युमेंट्स बनव, दात काय काढतो ते C C T V footage वगैरे काय म्हटला ना तू, ते सगळं काही मला पाहिजे. आणि ते डॉक्युमेंट्स देत महिपत म्हणतो की निघ आणि कामाला लाग, दात काढू नकोस. आणि लगेचच आता इकडे जोशा म्हणतो ठीक आहे. आणि आता एस टीमध्ये कुसुम आणि सायली उभे असतात, तर सायली रडत असते. कंडक्टर आता सगळ्यांची तिकिटे काढू लागतो. तेव्हा आता सायलीच्या डोळ्यासमोर अर्जुनचे बोलणे आठवते, मिसेस सायली मी तुमच्याशिवाय नाही जगू शकणार. हे आता सगळं अर्जुन जे काही बोलला ते सायलीच्या डोळ्यासमोर येत असते. आणि मधुभाऊचे बोलणे आता सायलीला आठवते, तू त्याच्यासमोर जाणार नाहीस आणि त्याच्या समोरून पाठ फिरवशील आणि निघून जाशील, हे बोलणे आता आठवून आपण कसे बसमध्ये चढलो हे देखील आता सायलीला आठवतं. आणि आता इकडे अर्जुन आणि चैतन्य घरी आलेले असतात, दोघेही बेडरूममध्ये एकटक विचार करत असतात. तर आता आपण सायलीला कशी प्रेमाची कबुली देत होतो आणि एकटक सायली कशी उभा राहिली होती आणि सगळं आपलं बोलणं झाल्यानंतर सायली कुसुमला कशी म्हटली चल कुसुमताई आपली गाडी सुटेल, हे सगळं आता दोघांच्या नजरेसमोर दोघे आठवतात. तर ते आठवून चैतन्य अर्जुनकडे बघत बोट करत म्हणतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे. तर ते ऐकून अर्जुन म्हणतो की चैतन्य मी सुद्धा जे नोटीस केलं ते सुद्धा तूच नोटीस केलं. तर तर आता चैतन्य म्हणतो की अर्जुन आज तू तुमच्या दोघांच्या आयुष्यातले महत्त्वाचे शब्द बोलला आणि मिसेस सायलीनी एकदा सुद्धा तुझ्याकडे बघितलं नाही. तर अर्जुन म्हणतो एक्झॅक्टली चैतन्य. अर्जुन म्हणतो की बोलणं तर त्यांचं सोडूनच द्या, पण त्यांनी माझ्याकडे बघितलं सुद्धा नाही यार. चैतन्य म्हणतो बरोबर अर्जुन, नक्कीच काहीतरी गडबड आहे. अर्जुन विचार करतो आणि म्हणतो की असंही होऊ शकतं, त्या जर माझ्याशी बोलल्या तर मधुभाऊंना वाईट वाटेल म्हणून त्या कदाचित बोलल्या नसतील. तर आता पण माझ्याशी बोलायचंच नाही असं का असेल? चैतन्य सुद्धा मी सुद्धा तोच विचार करतो. चैतन्य म्हणतो की सायली वहिनी चिडल्या सुद्धा नाही. तर लगेच अर्जुन म्हणतो तेच ना, त्या त्यांना जर माझ्या बोलण्याचा राग आला असता तर त्या चिडल्या असत्या, माझ्याकडे डोळे मोठे करून त्यांनी त्यांचा राग व्यक्त केला असता, पण तसंही काहीच नाही यार. आणि त्यांचं जर माझ्यावर प्रेम नाही तर त्यांनी तसं स्पष्ट सांगितलं देखील असतं. अर्जुन म्हणतो की एरवी त्या इथे होत्या ना तेव्हा त्यांना मी कंटिन्यू कायम सांगायचो की गप्प बसा गप्प बसा, किती बोलायच्या त्या आणि त्या थांबतच नव्हत्या आणि आज तर त्या एक शब्दही बोलल्या नाहीत. नक्कीच काहीतरी डिफेन्स आणि काहीतरी गडबड असल्याचे आता अर्जुन चैतन्याला सांगतो. आणि लगेच आता अर्जुन चैतन्याला म्हणतो की हे बघ चैतन्य, एका दिवसापुरत्या सगळ्या मीटिंग आता तू हँडल कर, मी चाललो कोल्हापूरला. तर मोठे डोळे करत चैतन्य म्हणतो काय कोल्हापूरला? तर अर्जुन म्हणतो हो. आणि पटकन आता सायलीची ती ओढणी हातात घेत अर्जुनने आता चैतन्याला सांगितलेले असते की मला या ओढणीने खूप मोठा संकेत दिलाय. आणि ती ओढणी हातात घेत तिच्याकडे बघत अर्जुन म्हणतो मिसेस सायली, मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. इकडे आता ताबडतोब अर्जुन आता कोल्हापूरला निघालेला असतो. तर आता इकडे जोशी वकिलांनी त्याच्या ऑफिसमध्ये आता मधुभाऊला बोलावलेलं असतं. मधुभाऊ येताच म्हणतात का मला एवढ्या तातडीने का बोलावलं? तर आता लगेचच जोशी म्हणतो की हे बघा, तुमची केस अर्जुन सुभेदारांकडे होते, पण आता ती माझ्याकडे आली ना, तेव्हा महिपत शिकरेच्या पायाखालची वाळू सरकली आणि आता त्याने कोर्टामध्ये पुन्हा सुनावणी बोलावली. तर मधुभाऊ घाबरतात आणि म्हणतात की काय, आणि माझा जामीन तर रद्द नाही होणार ना? अहो मी जामिनावरती आहे. तर आता जोशी म्हणतात की अहो तुम्ही काही काळजी करू नका, फक्त तारखेला कोर्टात हजर राहा, माझ्यावर विश्वास आहे ना तुमचा? मधुभाऊ म्हणतात की विश्वास काय म्हणता, अहो आहेच माझा विश्वास. तर आता मग जोशी म्हणतो की मग बिनधास्त राहा, तुम्हाला मी सोडवणार म्हणजे सोडवणारच. मधुभाऊ म्हणतात की माझी अगदी शंभर टक्के खात्री आहे आणि आता जे काही कराल ते तुम्ही अगदी व्यवस्थितच कराल. तर आता जोशी विचार करतो की मधुभाऊ तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही तुम्हाला झटपट फाशी फाशी मिळवून देईल. आणि आता इकडे बसमध्ये सायलीला चक्कर येताच आता सगळे पुन्हा सायलीभोवती जमा होतात. तर एक बाई म्हणते की थांबा, माझ्याकडे गोळी आहे, मी गोळी देते. तर सायली शुद्धीवर येते. तेव्हा आता कंडक्टर सगळ्यांना बसायला सांगतात. तर कुसुम म्हणते की हे घे, थोडंसं पाणी पिऊन घे. तर सायली म्हणते नको. कुसुम म्हणते की हे बघ सायली, आता जास्त आगाऊपणा करू नकोस. तर आता सायली म्हणते की मला सुद्धा त्यावेळेस तसं वाटलं होतं की त्यांना मिठी मारावून सांगावं की माझं सुद्धा तुमच्यावर प्रेम आहे. कुसुम म्हणते की पण अगं सायली मग का नाही केलं तसं, थांब मी त्याला फोन करते. तर लगेचच सायली कुसुमला थांबवत म्हणते की नाही कुसुमताई नाही. तर आता सायली म्हणते की मी मधुभाऊचा शब्द नाही मोडू शकणार. तर कुसुम म्हणते तुझ्या प्रेमापुढे तू मधुभाऊंचं कुठपर्यंत ऐकणार आहेस सायली? कुसुम म्हणते तुला कसली भीती आहे? तर आता सायली म्हणते की मला माझ्या मनाची भीती आहे, मधुभाऊ आणि माझ्या नात्याची भीती आहे कुसुमताई. सायली म्हणते की मधुभाऊ जे म्हणाले त्यांनी जर तसं केलं तर मी आयुष्यभर पश्चाताप करत बसेल कुसुम. तर आता कुसुम म्हणते काय म्हणाले ते, आज जर नाही तू त्यांना भेटली तर माझं मेलेलं तोंड बघशील, हेच म्हणाले होते ना ते. तर आता कुसुम म्हणते की अगं रागाच्या भरात ते बोलले, पण असं नसतं, अगं तुम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं म्हणून त्यांना राग आला. तेव्हा आता लगेचच कुसुम म्हणते की पण अर्जुन आणि तू आता प्रेम करताय, तेव्हा फाडून टाका ते कॉन्ट्रॅक्ट.
तर आता कुसुम म्हणते की मधुभाऊंचा रागसुद्धा जाईल. तेव्हा आता सायली विचार करत म्हणते की कुसुमताई, आता ते एवढं सोपं राहिलेलं नाही आहे. सायली म्हणते जोपर्यंत मधुभाऊ त्यांच्या शब्दातून मला मोकळं करत नाही तोपर्यंत मी अर्जुन सरांकडे पाऊल नाही टाकू शकत आणि नाही त्यांना काही बोलू शकत. सायली म्हणते की किती दुर्दैवी मुलगी आहे मी, मला प्रेम करायला निर नव प्रेम करणारा नवरा आणि माया लावणारा बाप या दोघांपैकी एकाची निवड करावी लागते. तर आता लगेचच इकडे कुसुम पटकन विचार करते आणि मोठ्याने ओरडत म्हणते की अहो बस थांबा. तर सायली म्हणते नाही कुसुमताई, आपल्याला कोल्हापूरला जावंच लागेल आणि मधुभाऊचा शब्द पाळावाच लागेल. कुसुम म्हणते की जर तुझ्या जीवाचं काही तू बरं वाईट केलं तर नाही, मी हे असं होऊ देणार नाही. आपण जर कोल्हापूरला गेलो आणि तिथं जर तुला काही झालं तर. कुसुम ऐकायला तयार नसते आणि कुसुम म्हणते की नाही बस थांबा आणि आपण उतरायचं म्हणजे उतरायचं सायली. तर पटकन आता कंडक्टर बेल मारतो आणि बस थांबते. आणि आता इकडे कुसुम ही सायलीला घेऊन बसमधून खाली उतरते आणि आता हुशार कुसुम तिच्या मोबाईलमधून चैतन्यला आता मेसेज पाठवते. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य दोघेही आता अर्जुनची तयारी करत असतात. तर अर्जुन कोल्हापूरला जायला निघा निघाल्या निघणार असतो. तेवढ्यात आता चैतन्याच्या मोबाईलवर मेसेज येतात. लगेचच चैतन्य म्हणतो की अर्जुन, आता कोल्हापूरला जाण्याची गरज नाही, हे बघ कुसुम आणि सायली बसमधून उतरल्यात आणि त्या पुन्हा घरी येत आहेत. तर अर्जुनला खूप आनंद होऊन अर्जुन म्हणतो फंटॅस्टिक, आणि मी आता लगेच त्यांच्या घरी जाणार. इकडे आता कुसुम आणि सायली पुन्हा घरी येतात. तर मधुभाऊ दरवाजा उघडतात आणि समोर कुसुम आणि सायलीला बघताच आता मधुभाऊला मोठा धक्का बसलेला असतो आणि मोठे डोळे करत मधुभाऊ म्हणतात की अगं तुम्ही कोल्हापूरला हव्या होत्या, इथं पुन्हा परत कशा आल्या, काही झालंय का? तर आता कुसुम आणि सायली समोर उभ्या असतात. तर मधुभाऊ मोठे डोळे करून त्यांच्याकडे बघत असतात. तेव्हा आता अर्जुन आणि सायली एकमेकांवरती प्रेम करतात आहे. आता सायली आणि कुसुम मधुभाऊला सांगून कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आता कसे थांबवतात आणि अर्जुनचं देखील सायलीवरती प्रेम आहे तर सायलीचं देखील अर्जुनवर, हे सत्य मधुभाऊ समोर आणून आता अर्जुन आणि सायलीच्या प्रेमासाठी आता कुसुम काय करणार, तर अर्जुन त्याच्या प्रेमाची कबुली मधुभाऊ समोर देणार का हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.